सर्वात शक्तिशाली आणि दयाळू अशा भारत मातेच्या पवित्र चरणांना मी स्पर्श करून वंदन करतो बंधुनो मातानो आणि भगिनीनो आपणा सर्वांना माझा नमस्कार सर्वप्रथम मी महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त तसंच आंतरराष्ट्रीय कामगार दिनानिमित्त राज्यातल्या जनतेला हार्दिक शुभेच्छा देतो छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिराव फुले क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले राजर्षी छत्रपती शाहू महाराज लोकमान्य टिळक वीर सावरकर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाराष्ट्रातील इतर थोर समाज सुधारकांना मी विनम्र अभिवादन करतो जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथे झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यात प्राण गमावलेल्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो जम्मू काश्मीर राज्य शासनानं तिथे अडकलेल्या महाराष्ट्रातल्या सर्व पर्यटकांना सुरक्षितपणे परत आणण्यासाठी योग्य कारवाई करून तातडीनं उपाययोजना केल्या आहेत महाराष्ट्र सर्व क्षेत्रात अग्रेसर आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी यांच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारनं सर्व विभागांना लोक कल्याणावर लक्ष केंद्रित करणारी उपक्रम जलद गतीनं राबवण्यासाठी शंभर दिवसांचा कृती आराखडा तयार करण्याचे निर्देश दिले या उपाययोजनांमध्ये संकेतस्थळ अद्ययावत करणं सुलभ जीवनमान स्वच्छतेत सुधारणा करणं कार्यालयातील सोयी सुविधा जनतेच्या तक्रारींचं निवारण करणं गुंतवणुकीला प्रोत्साहन देणं प्रादेशिक कार्यालयांना भेटी देणं आदींचा समावेश आहे मला हे सांगताना आनंद होतोय की यापैकी बहुतांश उपक्रम हे यशस्वीपणे राबवण्यात आले आहेत आमच्या सरकारनं महाराष्ट्र सायबर सुरक्षा प्रकल्प राबवला आहे आणि महाराष्ट्र सायबर गुन्हे सुरक्षा मंडळाच्या स्थापनेला मान्यता दिली आहे महाराष्ट्र सायबर सुरक्षा धोरण आणि महाराष्ट्र कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय धोरण विकसित करण्यासाठी एका कृती दलाची स्थापना करण्यात आली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली भारत पाच ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था बनण्याच्या दिशेनं वाटचाल करत आहे तर महाराष्ट्रानं एक ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था बनण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे स्वित्झर्लंडच्या दावोस येथील जागतिक आर्थिक परिषदेत राज्य सरकारनं पंधरा लाख बहात्तर हजार सहाशे चोपन्न कोटी रुपयांच्या त्रेसष्ट सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या केल्या आहेत या करारांमुळे राज्यात पंधरा लाख पंच्याण्णव हजार नऊशे साठ लोकांना रोजगाराच्या संधी निर्माण होतील पोलाद माहिती तंत्रज्ञान हरित ऊर्जा ऑटोमोबाइल्स म्हणजेच वाहन उद्योग आणि इलेक्ट्रिक वाहन वस्त्रोद्योग डेटा सेंटर्स इलेक्ट्रॉनिक्स अंतराळ आणि संरक्षण जैव तंत्रज्ञान आणि औषध निर्माण शीतपेय पायाभूत सुविधा ड्रोन उत्पादन शिक्षण यासह विविध क्षेत्रातील आघाडीच्या कंपन्यांचा यामध्ये समावेश आहे गडचिरोली जिल्ह्याला स्टील हब मुख्य पोलाद केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी आणि गुंतवणूक तसंच रोजगार वाढवण्यासाठी सरकारनं या जिल्ह्यात नऊ पोलाद उत्पादन प्रकल्पांना देकारपत्र दिली आहे या उपक्रमामुळे एक लाख साठ हजार दोनशे अडतीस कोटी रुपयांची गुंतवणूक आकर्षित होईल आणि जवळपास पन्नास हजार लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल राज्यात डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये नवीन सरकार स्थापन झाल्यापासून अठ्याहत्तर उद्योग घटकांना देकारपत्र देण्यात आली आहे यामुळे सहा लाख पंचावन्न हजार चौऱ्याऐंशी कोटी रुपयांची गुंतवणूक आणि दोन लाख सत्तेचाळीस हजार चारशे लोकांना रोजगार निर्मिती होणार आहे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसंच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी कुटुंबांना राज्य शासनानं मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत दरवर्षी तीन गॅस सिलेंडरचं पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे अडचणीत आलेल्या राज्यातल्या नोंदणीकृत धान उत्पादक शेतकऱ्यांना दोन हजार चोवीस पंचवीस हंगामासाठी प्रति हेक्टर वीस हजार रुपये पर रक्कम देण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आला आहे कामगार कल्याण मंडळात नोंदणीकृत आणि साठ वर्ष वय पूर्ण केलेल्या राज्यातल्या सर्व बांधकाम कामगारांना दरवर्षी बारा हजार रुपये निवृत्ती वेतन द्यायला मान्यता देण्यात आली आहे राज्यात दिव्यांगांच्या पुनर्वसनासाठी नमो दिव्यांग अभियान राबवण्यात येत आहे राज्य सरकारनं मुंबई महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक भवन आणि संग्रहालय बांधण्याचा निर्णय देखील घेतला आहे राज्यातल्या सागरी किल्ल्यांना युनेस्को जागतिक वारसा नामांकन मिळवून देण्यासाठी आमचं सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत आहे हरियाणातील पानिपत इथे महाराष्ट्र शौर्य स्मारक बांधण्याचा निर्णयही आमच्या सरकारनं घेतला आहे तसंच आग्रा इथे छत्रपती शिवाजी महाराज ज्या ठिकाणी नजरकैदेत होते त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आमचं सरकार राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस ची अंमलबजावणी करत आहे हे सांगताना मला अभिमान वाटतो की उत्तराखंड इथे झालेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्रानं सर्वाधिक दोनशे एक पदक जिंकली राज्यात एकतीस खेळाडूंची सरकारी सेवेत नियुक्ती करण्यात आली आहे आशियाई क्रीडा स्पर्धेत पदक विजेत्यांना देण्यात येणाऱ्या पुरस्काराच्या रकमेत भरघोस वाढ करण्यात आली आहे अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समुदायातील ज्या विद्यार्थ्यांना शासकीय प्रवेश मिळू शकलेले नाहीत त्यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेअंतर्गत मदत केली जात आहे राज्यात नैसर्गिक आपत्तींमुळे बाधित झालेल्या राज्यातल्या एकतीस पूर्णांक छत्तीस लाखांहून अधिक शेतकऱ्यांना तीन हजार तीनशे एकोणनव्वद कोटी रुपयांचं वितरण करण्यात आलं आहे राज्यात मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेअंतर्गत एक लाख सौर कृषी पंप आस्थापित करण्यात आले आहे राज्य सरकारनं मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत सात पूर्णांक पाच अश्वशक्ती पर्यंतच्या पंचेचाळीस लाख कृषी पंप धारकांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतलेला आहे राज्य शासनानं मागील हंगामात देशात सर्वाधिक अकरा पूर्णांक एकवीस लाख मेट्रिक टन सोयाबीनची खरेदी केली आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा एक अंतर्गत राज्यात एकूण बारा लाख एकोणसत्तर हजार सातशे पंच्याऐंशी म्हणजे त्र्याण्णव पूर्णांक सहा टक्के घर पूर्ण झाली आहेत दुसऱ्या टप्प्यात सद्यस्थितीत अठरा लाख सत्तेचाळीस हजार दोनशे एक्क्याण्णव घरकुल सध्या प्रगतीपथावर आहेत राज्य सरकारनं अलीकडेच वाळू निर्गती धोरण जाहीर केलं आहे आमचं सरकार समाजातल्या सर्व घटकांचा सहभाग सुनिश्चित करून सर्वसमावेशक प्रगतीशील पुरोगामी आणि विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी वचनबद्ध आहे इंडिया भारताच्या या अमृत काळामध्ये भारताला विकसित भारत बनवण्याचं सा ध्येय साध्य करण्यासाठी मी जनतेला आपली भूमिका बजावण्याचं आवाहन करतो मी सर्वांना आधुनिक बलशाली आणि प्रगतीशील महाराष्ट्र घडवण्यासाठी एकत्रितपणे प्रयत्न करूया असं आवाहन करतो पुन्हा एकदा महाराष्ट्र दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय भारत जय महाराष्ट्र